व्यवस्थित दर्शन घ्या आणि दर्शन झाल्यानंतर ताबडतोब पाठीमागे या, बाहेर पडा. खूप मोठी रांग या ठिकाणी लागलेली आहे. महाप्रसाद हा सगळ्यांसाठी आहे आणि तो मिळणारच.
श्री गुरुदेव दत्त. चला चला चला, साईडला व्हा. हो, चला चला भाऊजी.
हॅलो. सरिता मनोहर गुरव, आम्ही गेले 15 मिनिटं झाले आपले नाव पुकारत आहोत. त्यांनी आपण असल्यास आपल्या गुरव यांना मोबाईल करावे किंवा स्वतः स्वतः या स्वागत कक्षाजवळ यायचं आहे. गेले 15 रुपया दर्शन करून लवकरात लवकर बाहेर यायचं आहे. भाविकांना एक सूचना आहे की 12ची पंगत आता अमराईमध्ये होणार आहे, त्याचं व्यवस्थापन चालू आहे. जे भाविक बॅरिकेड जवळ उभे आहेत, बॅरिकेडला धक्का मारतायत, त्यांनी कृपया बॅरिकेड सोडून मागे उभं राहायचं आहे. सेवेकरी तिथे आपल्या सेवेसाठीच हजर आहेत, त्यांनी दिलेल्या सेवेचं पालन करा. तयारी चालू आहे, पूर्वतयारी चालू आहे. सेवेकरी आपली सेवा करत आहेत. कृपया भाविकांनी त्यांना मदत करायची आहे, सहकार्य करायचं आहे.
हे भात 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 इकडे घ्या.
कळकळीने आपल्याला विनंती करतोय की सहकार्य करा, सहकार्य करा.
काही नाही, काही नाही, हे सगळं बघून पोट भरलं.
अवधूत दिनदर्शिका फक्त 20 रुपये, फक्त 20 रुपये. सेवेकरी या दिनदर्शिकेचं वाटप करत आहे फक्त 20 रुपये मध्ये. अवधूत दिनदर्शिका 2026 फक्त 20 रुपये, फक्त 20 रुपये. मुकुंद निकम मुंबईचे याचे वितरण करतायत. आपल्याला महाप्रसादामध्ये मंदिराच्या आवारामध्ये मुकुंद निकम आपल्याला ही अवधूत दिनदर्शिका 2026 वाटप करत आहे. फक्त 20 रुपयामध्ये ही दिनदर्शिका आहे. त्यांनी कृपया जागा रिकामी करावी. आम्हाला इथे आरडाओरडा होत आहे, याची आम्हाला गर्दी आहे. वाईट वाटून घेऊ नका. पुढच्या भाविकांना सुद्धा दर्शन कसं होईल, महाप्रसाद कसा होईल याचा विचार करून मी तुम्हाला ही विनंती करत आहे. मंदिराच्या बाजूला जे भाविक उभे आहेत त्यांनी बाजूला व्हा. गर्दी होते, आतमध्ये सुद्धा गर्दी झालेली आहे. बॅरिकेडच्या बाहेर पण उभे राहा.
नमस्कार. बघा, चॅनलवर नक्की बघा.
आपल्याला जो महाप्रसाद वितरण केलेला आहे तो ग्रहण करायचा आहे. आरतीपूर्वी कुणीही महाप्रसाद ग्रहण करू नये. महाप्रसादाच्या पूर्वी आरती होईल, त्यानंतरच आपल्याला महाप्रसाद ग्रहण. हे घड्याळ हरवलं असेल त्यांनी स्वागत कक्षाकडे यायचं आहे. ओळखपटवून घेऊन जा. मंदिराच्या परिसरामध्ये एक आम्हाला घड्याळ मिळालेलं आहे. ज्या कोणाचं हे घड्याळ हरवलं असेल तर त्यांनी स्वागत कक्षाकडे यायचं आहे, मंदिराच्या उजव्या बाजूला. थोडंसं रिकामा करावा, कारण भाविकांची वर्दळ वाढलेली आहे, गर्दी वाढलेली आहे. आपल्यास कल्पना नाही की ही जी रांग आहे ही रांग आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्याही बाहेर गेलेली आहे. तरी मंदिरामध्ये जे भाविक आहेत, ज्यांचं दर्शन झालेलं आहे, त्यांनी लवकरात लवकर बाहेर यायचं आहे.